रामकृष्ण हरी. सत्यगुरु राय कृपा मज केली, परिणाई घडली सेवा काही, सापडविले वाटे जाता गंगा स्नान, मस्तकी तो जाना ठेविला कर, भोजना मागती तुप पावशेर, पडिला विसर स्वप्ना माझी, काही गळे उपदला अंतराय, म्हणून या काय त्वरा झाली, राघव चैतन्य केशव चैतन्य, सांगितली फुन मालिकेसी, बाबाजी आपुले सांगितले नाम, मंत्र दिला राम कृष्ण हरी. माघ शुद्ध दशमी पाहुणी गुरुवार, केला अंगीकार तुका म्हणे, सापडविले वाटे जाता गंगा स्नान, मस्तकी तो जाना ठेविला कर. आज हा जो अभंग आपल्यासमोर ठेवला आहे, आपल्या लक्षात आलं असावं की आज माघ शुद्ध दशमी आहे. तसं पाहता आपलं ज्ञानेश्वरीच्या 12व्या अध्यायावरचं चिंतन चालू आहे, पण आज नैमित्तिक सेवा म्हणून आपण तुकोबारायांचा हा गुरुकडून जो अनुग्रह मिळाला तो हा महत्त्वाचा दिवस आहे आणि म्हणून त्या निमित्ताने आपण थोडं त्या दृष्टीने चिंतन करण्याचा प्रयत्न करूया. सर्वांच्या पाठांतरातला असा अभंग आहे. वारकरी म्हटलं की हरिपाठ आला आणि हरिपाठ म्हटलं की गुरु परंपरेच्या अभंगामध्ये त्या ठिकाणी सत्यगुरु राय कृपा मज केली, परिणाई घडली सेवा काही, हा अभंग गुरु परंपरेच्या अभंगामध्ये येतोय. आपल्याला माहिती आहे, हरिपाठ म्हटलं की गुरु परंपरेचे अभंग येतात आणि त्या अनुषंगानं तिकडे त्या अनुषंगानं सर्वांच्या पाठांतरातला हा अभंग आहे. आजचा दिवस वारकऱ्यांच्या दृष्टीनं, तुमच्या आमच्या सर्वांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा असा दिवस आहे. पवित्र दिवस आहे, पर्वकाळाचा दिवस आहे, पुण्यकारक असा दिवस आहे. पर्वकाळ म्हटलं तरी चालेल. का हो, काय या दिवसाचं विशेष महत्त्व आहे? हा दिवस पर्वकाळ आहे, चांगला आहे, शुभ आहे, त्याहीपेक्षा जाऊन सांगू महत्त्वाचा आहे असं आपण का म्हणतोय? संतांच्या पुण्यतिथ्या, भगवंताच्या जयंत्या आपण साजरा करत असतो. अनेकदा अनेक दिवसांना देश काल या निमित्तानं काही विशेषत्व येत असतं, आपल्याला माहिती आहे. दिवसांमध्ये बघितलं काही मुहूर्त असतात, 3.5 मुहूर्त आपल्याला माहिती आहे, अक्षय तृतीया आहे, विजयादशमी आहे, बलिप्रतिपदा आहे वगैरे आहे, आपल्याला माहिती आहे. तसेच पंचांगाच्या नुसार काही प्रदोष असतात, भद्रा असतात, गबाड मुहूर्त असतात, अनेक मुहूर्त असतात. दिनविशेष प्रकरणामध्ये हा सर्व विचार आलेला आहे, आपल्याला माहिती आहे. पण इथे मात्र आजचा दिवस विशेष आहे असं जेव्हा आम्ही म्हणतो त्यावेळेला आजचा दिवस का विशेष आहे याचा विचार जर केला तर तुकोबारायांनी त्या दिवसाला विशेष म्हटलं म्हणून विशेष आहे. काय काय सांगू महाराज, संत कोणाचं वर्णन करत नाही, संत कशा बाबतीत बोलत नाही. तुकोबाराय जेव्हा आजच्या दिवसाबाबतीत बोलतात तेव्हा हा दिवस नक्कीच महत्वाचा असला पाहिजे, कारण तुकोबारायांसारखे संत वायफळ बोलत नाही. तुम्ही आम्ही आपण काहीही बोलतो, जे बोलायचं ते बोलायचं राहून जातं आणि दुसरंच काहीतरी बोलत असतं. तुकोबारायांसारखे संत असं करत नाही. तुकोबाराय जे बोलतात त्या बोलण्याला महत्व असते आणि ज्या अर्थी तुकोबाराय आजच्या दिवसाचं विशेष महत्व सांगतात किंवा तुकोबाराय आजच्या दिवसाचं वर्णन करतात म्हणजे नक्कीच हा दिवस अत्यंत महत्वाचा असला पाहिजे. आणि मग अत्यंत महत्वाचा आजचा हा दिवस म्हणजे कुठला दिवस? माघ शुद्ध दशमी. माघ शुद्ध दशमी आज आहे आणि आजच्या दिवशी आमचे तुकोबाराय यांना अनुग्रह प्राप्त झाला महाराज, म्हणजे गुरुची भेट झाली, गुरूंनी मंत्र दिला, असा आजचा दिवस आहे. का हो गुरूंची भेट होणं याला एवढं महत्व आहे का हो? अहो गुरूंची भेट होणं म्हणजे जन्मापेक्षा सुद्धा महत्व आहे, कारण खरा जन्म हा गुरुकृपा झाली तो दिवस, ज्या दिवशी गुरु भेटले ना तो जन्म आहे महाराज. भागवतामध्ये वर्णन आलंय, नाथ भागवतामध्ये ओव्या आहेत बघा. गुरुचा उपदेश होऊन आपल्या आयुष्याची खरी सुरुवात जिथून होते तिथे खरा जन्म आहे. म्हणून या दिवसाला विशेष महत्व आहे की तुकोबारायांना आज गुरु भेटले, गुरूंनी अनुग्रह दिला. तुकोबाराय त्याचंच वर्णनाच्या अभंगामध्ये करतात की मला गुरु भेटले. काय गुरु काय सहज मिळतात का? गुरु का बाजारात मिळतात का? गुरु मिळणे एवढं सोपं आहे का? अहो काय कठीण आहे, गुरुच गुरु आहे जिकडे तिकडे. हे बघा, दीक्षा गुरु वेगळे, शिक्षा गुरु वेगळे. इथे आपला दीक्षा देणारे गुरु आणि तेही खऱ्या अर्थानं अधिकार संपन्न गुरु असावे लागतात, नाहीतर गल्लोगल्ली गुरुच गुरु आहेत नाही का? इथे तुकोबारायांना गुरु मिळाले, तुकोबारायांना गुरुचा उपदेश मिळाला, गुरुकडून अनुग्रह मिळाला, तो दिवस धन्य आहे. तुकोबाराय त्या दिवसाचं वर्णन करत असताना झालेल्या घटनाक्रमात सांगतात. तुकोबारायांनी काय सांगितले या अभंगामध्ये? तुकोबाराय या अभंगामध्ये काय झालं, कुठे झालं आणि केव्हा झालं याचं वर्णन करतात. बघा ना आपण अभंग. तुकोबाराय म्हणतात सत्यगुरुराय कृपा मज केली हे विशेष झालं. आणि कुठे झालं? सापडविले वाटे जाता गंगा स्नाना, सापडविले वाटे जाता गंगा गंगेवरती स्नान करायला जाताना म्हणजे इंद्रायणीवरती स्नान करताना जाताना, म्हणजे स्थळ सांगितलं.
<clears throat> विशेष सांगितलं, व्यक्तिविशेष सांगितलं आणि काळ सांगितला. काळ कुठला आहे? माघ शुद्ध दशमी पाहुणी गुरुवार. म्हणजे माघ शुद्ध दशमीच्या दिवशी गंगा स्नानाला, इंद्रायणी स्नानाला जाताना काय झालं? आमच्यावर गुरुरायांनी कृपा केली. सत्यगुरुराय कृपा मज केली, परिणाई घडली सेवा काही. आता मी जास्त विस्तार न करता अभंगाकडे वळतो. तुकोबाराय या अभंगातून वर्णन करत असताना असं म्हणतात, सत्यगुरु राये कृपा मज केली. गुरुरायांनी माझ्यावरती कृपा केली पण त्यांची सेवा मला घडली नाही, परिणाई घडली सेवा काही. मला सांगा महाराज, सेवा केल्याशिवाय गुरु मिळतात का हो? शक्य आहे एवढं? हे बघा, गुरु संत महात्मे मिळणं किती दुर्लभ आहे आपल्याला माहिती आहे ना. काय बरेचदा आपण वर्णन करताना श्लोक सुभाषित प्रमाण बघितले ना, शैले शैले न माणिक्यम मौक्तिकम नम गजे गजे साधू न सर्वत्रम चंदनम नम वने वने. चंदन महाराज प्रत्येक वनात चंदन नसते. प्रत्येक दगडावर शैले शैले पर्वत आहे, माणिकाचे नसतात, माणिक तिथे मिळत नाही. प्रत्येक गजामध्ये मौक्तिक मिळतो का? नाही. तसं साधू सर्वत्र, साधू सर्वत्र मिळत नाही, गुरु सर्वत्र मिळत नसते, एवढं सोपं नाही. पण तुकोबाराय तर म्हणतात गुरुची सेवा घडली नाही आणि आम्हाला गुरु मिळाले. तुकोबाराय गुरु भेटावे म्हणून पंढरीनाथाची सेवा करत होते ना हो. जसं काय मी उद्धार पावेन असं म्हणायचे त्यावेळेला, साधू केव्हा मिळतील, संत केव्हा मिळतील. सर्व संत महात्मे, सर्व साधू, सर्व भक्त गुरु मिळावे या दृष्टीनं प्रयत्न करत असतात, भक्ती करत असतात. तुकोबाराय म्हणतात मला गुरुराय भेटले आणि त्यांनी कृपा केली. मग हा सत्य शब्द काय आहे? गुरुराय कृपा मज केली, पण सत्य शब्द समोर आला. याचे दोन तीन अर्थानं जर आपण विचार केला तर हे बघा, तुकोबारायांना जो गुरुचा अनुग्रह झाला, गुरूंनी ज्यांना जी दीक्षा दिली, गुरूंनी जो मंत्र दिला तो स्वप्नामध्ये दिला. आणि स्वप्नातल्या गोष्टी या खऱ्या नसतात आपल्याला माहिती आहे, कारण संत महात्म्यांनी सांगितलं ना, अगा स्वप्नचे निधान भावे परिचेल्या हार प्यागवे तैसे स्वप्न सुख जाणावे. वेदज्ञांचे माऊलींची ओवी आहे. स्वप्नातलं काही खरं राहते का महाराज? नाही ना. माऊलींचे आणखी अभंग सुद्धा आहे. ज्ञानदेव म्हणे स्वप्नीचे चेईले जाईल रे, अभंगामध्ये आलाय बघा.
स्वप्नीचे चेईले जाईल रे, स्वप्नातून उठल्या उठल्या चेव आला रे आला की ते स्वप्न राहत नसते. स्वप्नातल्या गोष्टी या मिथ्या असतात आणि मग स्वप्नामध्ये गुरु मिळाले हे मिथ्या वाटेल, कारण आपल्याला वाटते ना हो स्वप्न स्वप्न असते. म्हणून तुकोबाराय त्याचं हे माझं मिथ्या नाही, हे सत्य आहे, हे खरं आहे सांगण्यासाठी सत्य शब्द वापरतात आणि म्हणतात सत्य गुरुराये कृपा मज केली, माझ्या गुरुने माझ्यावरती कृपा केली हे सत्य आहे. हा एक अर्थ झाला. आणि दुसरा अर्थ, हो खोटे गुरु भरपूर झाले ना जगतामध्ये, जागोजागी गुरु, जागोजागी साधू, जागोजागी आश्रम. काय सांगा तुम्हाला, जिथं जास्त दक्षिणा मिळते तो शिष्य जास्त जवळचा असंही झालं. अशा काळामध्ये तुकोबाराय म्हणतात माझे गुरु असे असत्याच्या मिथ्याच्या मागे धावणारे नाहीत, माझे गुरु सत्य आहेत, म्हणून सत्य गुरुराय कृपा मज केली. आणखी एक अर्थ सांगू का? तुकोबाराय म्हणतात कृपा केली. कृपा अनेक जण करतात. एखाद्याला पैशाची जरूरत असली, त्याला जर आवश्यक तेवढा पैसा प्राप्त झाला, कुणीतरी दिला, तो म्हणतो ना हो, कृपा झाली बुवा यांची माझ्यावर, नाही तर माझे सर्व अडलं होतं घोडं, माझ्या मुलीचं लग्न ठरलं, पैसे नव्हते, पण यांनी कृपा केली व यांनी 5 लाख दिले. कृपा केली, पण ही कृपा व्यवहारातली कृपा आहे, संसारातली कृपा आहे, प्रपंचातली कृपा आहे. प्रपंच चांगला चालावा म्हणून एखादी वस्तू मिळणं, सत्कार होणं, पैसे मिळणं, धन मिळणं, वित्त मिळणं ही कृपा असेल, पण ती सत्य कृपा आहे का, ती शाश्वत कृपा आहे का, ती टिकाऊ कृपा आहे का, हा मात्र तिथे संशोधनाचा विषय ठरेल. म्हणून तुकोबाराय म्हणतात माझ्या जीवनामध्ये गुरुरायाने कृपा केली माझ्यावर, ती अशी नाही हो, गुरुराय सुद्धा सत्य आहेत आणि त्यांनी खरोखर सत्य म्हणजे खरी कृपा केली. खरी कृपा म्हणजे अध्यात्माची वाट लावली, त्याला म्हणायचं सत्य कृपा. म्हणून सत्यगुरुराय कृपा मज केली. तीन दृष्टीने मी तुम्हाला सांगितलं. आपण धावतं चिंतन समोर करू. तुकोबाराय म्हणतात मला सेवा घडली नाही, कारण स्वप्नामध्ये ते आले, त्यांनी माझ्यावरती कृपा केली. काय केलं महाराज त्यांनी कृपा केली म्हणजे कुठे भेटले तुम्हाला? तुकोबाराय म्हणतात अरे मी स्वप्नात होतो ही गोष्ट खरी आहे, पण गंगेवरती स्नानाला जाताना मला गुरुराय भेटले नाही. नाही नाही, गुरुराय मला भेटले नाही, सापडले नाही हो. शब्द बरोबर नीट बघा, अभंगातला काय आहे. अभंगामध्ये सापडिले वाटे असं नाही म्हटलं. गुरु सापडत नसतात, गुरु आपल्याला सापडवतात. <laughs> कळलं का? सापडविले वाटे जाता गंगा स्नाना. सापडविले शब्दावरून तुम्हाला सांगतो, वानराच्या हातून लंका जिंकली की वानराच्या हातून लंका जिंकवून घेतली? एक प्रमाण आठवलं म्हणून सांगतो. तुकोबारायांचं एक प्रमाण आहे. रामरायाच्या सोबत वानर सेना होती आणि वानर सेनेनी लंका जिंकली, म्हणजे युद्धामध्ये वानर सेनेने लंका जिंकली, बरोबर आहे ना? पण मला एक सांगा, वानरांनी लंका जिंकली की वानराच्या हातून रामरायांनी जिंकवून घेतली? तुकोबारायाच वर्णन करतात हो. वानरा हाती लंका घेवविली म्हणे तुका, घेवविली म्हणे तुका, घेवविली म्हणे तुका, वानरा हाती लंका घेवविली म्हणे तुका. वानराच्या हातून घेतली, त्यांच्या करून करवून घेतली. तसं इथे <clears throat> गुरुना सापडले असं नाही, गुरुनी मला <clears throat> भेटायला आलं त्याला म्हणायचं सापडविले वाटे जाता गंगा स्नाना, सापडविले वाटे जाता गंगा स्नान. सापडविले मला गुरु माझ्याजवळ आले, मला भेटले आणि त्यांनी काय केलं महाराज? सापडविले वाटे जाता गंगा स्नाना, मस्तकी तू जाना ठेवीला कर. आणि माझ्या डोक्यावरती कपाळावरती हात ठेवला, मस्तकावरती हात ठेवला महाराज, म्हणजे आशीर्वाद दिला. सापडविले वाटे जाता गंगा स्नाना, मस्तकी तू जाना ठेवीला कर. आणि माझ्या गुरूंनी मला पावशेर तूप मागितलं, मला स्वप्नामध्ये विसर पडला. महाराज म्हणतात भोजना मागती तूप पावशर पडिला विसर स्वप्ना माझी. मला पावशेर तूप मागितलं. आता पुन्हा आणखी विचार करायचा झाला तर पावशेर तूप म्हणजे काय याचा जर विचार केला, तूप महाराज मृदू सबाय नवनीत तैसे सज्जनाचे चित्त, तुपे सज्जनाचं चित्त या अर्थाने आपण घ्यायचं तर चित्त, तूप म्हणजे त्या ठिकाणी रूपकाने महाराजांनी चित्ताला म्हटलं असावं आणि गुरुरायांनी त्या ठिकाणी तुकोबारायांना चित्त मागितलं. आता चित्त का मागितलं? असं आहे, भोजना मागती तूप पावशर, तूप पावशर मागितलं, तूप मागितलं म्हणजे सार मागितलं. आणि महाराज असं आहे म्हणजे अंतःकरण मागितलं. अंतःकरणामध्ये काय आहे आपल्या? चार गोष्टी आहेत, मन, बुद्धी, चित्त, अहंकार. तया अहम वाचा चित्त अंग, मन, बुद्धी, चित्त, अहंकार हे अंतःकरणामध्ये वास करतात. मग यातलं पाव भाग काय, हे चार झाले. चारातलं एक म्हणजे पाव म्हणजे चित्त, त्यातलं चित्त मला दे म्हणजे भोजना मागती तूप पावशर पडिला विसर स्वप्ना माझी. पण मला स्वप्नामध्ये विसर पडला. महाराज पुढे काय झालं, पुढे काय झालं? काय गळे उपजला अंतराय म्हणून या गाय त्वरा गेली. काय सांगावं महाराज, अंतराय झाला, मी विसरलो, तूप द्यायचंही विसरलो. गुरूंनी माझ्यावर कृपा केली, माझ्या डोक्यावरती हात ठेवला आणि मग गुरु मला सांगायला लागले. काय सांगितलं गुरूंनी? राघव चैतन्य केशव चैतन्य सांगितली खुन मालिकेची, सांगितली खुन मालिकेची. काय झालं महाराज? गुरूंनी सांगितलं, अरे तुका मी आलो, मी आलो. कोण तुम्ही? अरे मी माझं सांगत नाही. हे बघा, शहाण्या माणसांनी स्वतःचा परिचय करून देताना आपल्यावर ज्यांची कृपा आहे, आपले जे गुरु आहेत त्यांचा परिचय. अहो का रे पूर्वी, आता जाऊ द्या, पूर्वी का रे कोण रे तू? मी अमक्याचा मुलगा, मी तमक्याचा मुलगा. कोण रे तू? कोण? मी त्याचा नातू. असं सांगायची पद्धत होती. आता काय, आता अलीकडे असं आहे, वडिलांचं सुद्धा नाव सांगायची माणसांना आता त्या ठिकाणी लाज वाटते महाराज, काय सांगावं. नाही तर पूर्वी कोण तो स्वतः सांगायचा नाही मी सुधीर. तो सांगायचा मी अमक्याचा मुलगा, मी त्यांचा मुलगा, त्यांचा नातू. सांगण्याचं तात्पर्य या ठिकाणी गुरु महाराज असं म्हणतात. या ठिकाणी त्यांनी सांगितलं राघव चैतन्य केशव चैतन्य <laughs> सांगितली खुन मालिकेची. अरे बाबा, राघव चैतन्य केशव चैतन्य या मालिकेतला मी आहे असं तुकोबाराय म्हणतात. हो हो, असं काय? पण महाराज गुरूंना बघितल्याबरोबर नक्कीच नमस्कार घालून सर्व तनुमनु जीवे चरण आशिला गावे अगरवता करावे दास्य सकळ मग अपेक्षित जे आपुले याप्रमाणे तुकोबारायाचे हात जोडूनच उभे असतील नाही. मग तुकोबारायांना गुरु सांगायला लागले की राघव चैतन्य केशव चैतन्य सांगितली खुन मालिकेची. आणि मग नाव सांगितलं. गुरुरायांनी स्वतःचं नाव सांगितलं. बाबाजी आपुले सांगितले नाम, बाबाजी आपुले सांगितले नाम, मंत्र दिला राम कृष्ण हरी कृष्ण हरी, मंत्र दिला राम कृष्ण हरी कृष्ण हरी. बाबाजी आपुले सांगितले नाम, राघव चैतन्य केशव चैतन्य आणि बाबाजी चैतन्य असं माझं नाव आहे. बाबाजी माझं नाव आहे आणि मी तुला अनुग्रह करतोय, तुला उपदेश करतोय, तुला मंत्र दीक्षा देतो. आणि मंत्र कोणता दिला महाराज? मंत्र दिला रामकृष्ण हरी. बाबाजी आपुले सांगितले नाम, मंत्र दिला रामकृष्ण, रामकृष्ण हरी हा मंत्र दिला महाराज. आणि हा मंत्र कानात दिला नाही हो, उघड उघड मंत्र दिला. आणि वारकरी संप्रदायाचं हेच एक वैशिष्ट्य आहे महाराज. एक गुरु एक शिष्य ही परंपरा चालू होती महाराज. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांतापासून बघा तुम्ही, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मच्छिंद्र त्याचा मुख्य शिष्य, मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी गेला, गोरक्ष उळला गहिनी प्रती. एक गुरु एक शिष्य परंपरा. गहिनी प्रसादे निवृत्ती, गहिनीनाथांनी निवृत्तीनाथाला, पण निवृत्तीनाथांनी ज्ञानदेवांना जे ज्ञान दिलं ते माऊली ज्ञानोबारायांनी सीमित ठेवलं नाही हो, ते सर्वांना वाटलं. तो प्रसाद सर्वांना दिला. ज्ञानदेव सार तो जविले, पण ज्ञानदेवांनी, माऊली ज्ञानोबारायांनी अखिल ब्रह्मांडाला, अखिल विश्वाला तो मंत्र दिला. रामकृष्ण हरी हा मंत्र दिला. माऊली म्हणतात रामकृष्ण नामे हे दोन्ही साजरी हृदय मंदिरी स्मराकारे. आणि मग रामकृष्ण हरी हा मंत्र वारकरी संप्रदायाने जो दिला तोच मंत्र बाबाजी आपली सांगितले नाम मंत्र दिला रामकृष्ण हरी. माघ शुद्ध दशमी पाहुणे गुरुवार, त्या दिवशी माघ शुद्ध दशमी होती. आता थोडं रामकृष्ण हरी हा मंत्र दिला, यावर थोडं बोल तर सांगतो का हो, हा मंत्र तुकोबाराय जपत नव्हते का? जपतच होते ना हा मंत्र तुकोबाराय. हो, तुकोबाराय हा मंत्र जपत होते म्हणून तर गुरु भेटले. काय सांगायचं, गुरु काय आपोआप मिळतात का? मी सांगितलं ना, गुरुची भेट बहु अवघड आहे, संत भेटी परिजग जेठे करुणा केली. अनेक उदाहरणं म्हणून आपल्याला लक्षात येईल. महाराज सर्व मिळेल. चंद्रामृते सुखे शेवविल, चंद्रामृते सुखे शेवविल, असता जाता रवी धरविल, हेही शक्य होईल. पण साधूची भेटी न होई का? ते साधू संत भेटत नसतात. मग ते जर भेटले तर आपलं भाग्य तर आहेच, पण त्यासाठी काहीतरी प्रयत्न तुकोबारायांचे नक्कीच असणार ना हो. तुकोबारायांनी 24 वर्ष त्या ठिकाणी देव रामकृष्णाने जप केला ना हो, लहानपणापासूनच जप केला ना. 24व्या वर्षी गुरु भेटले, भंडारा डोंगरावर भेटले. भंडारा डोंगरावर किती चिंतन केलं तुकोबारायांनी आपल्याला माहिती आहे ना. सदैव सदैव सदा नाम घोष, सदैव तेच महाराज, दुसरं काहीच नाही. आणि तुकोबाराय सुद्धा आपल्याला तेच सांगतात ना, अरे तेच करा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ. कारण हा उघडा मंत्र आहे, सोपा मंत्र आहे. आणि तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुणी, शहाणा तो धनी घेतसी. हा सोपा मंत्र आहे आणि हा तुकोबारायांच्या आवडीचा मंत्र आहे ना. आवडीचा मंत्र सांगितला सोपा. आणि ह्या आवडीचा असलेला मंत्र हाच मंत्र गुरुरायांनी दिला, कारण तुकोबाराय हाच मंत्र जपत होते आणि नुसतं जपत नव्हते तर सर्वांना सांगत होते, अरे सारा सार विचार करा उठाउठी, हाच मंत्र तुम्ही म्हणा, सदैव रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरीचा जप करा, हे तुकोबाराय सांगत होते. आणि तुकोबारायांचा तो आवडीचा मंत्र होता, तोच गुरुरायांनी दिला, मंत्र दिला राम कृष्ण हरी. गुरुरायांनी तो मंत्र दिला. आणि हे सर्व झाल्यानंतर तुकोबाराय म्हणतात हा माझ्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे.
का आनंदाचा दिवस आहे? आजचा दिवस आनंदाचा. कुठला दिवस आहे आजचा? माघ शुद्ध दशमी. आज माघ शुद्ध दशमी आहे आणि तुकोबारायाला जो अनुग्रह झाला तेही माघ शुद्ध दशमी होती. आणि त्या दिवशी विशेषत्वानं गुरु भेटले, ते गुरुवार बघून भेटले. पाहुणे गुरुवार. योगायोगानं गुरुवार आला का? नाही. अहो, गुरूंनीच तो गुरुवार बघितला. माघ शुद्ध दशमीच्या दिवशी गुरुवार आहे, अशा दिवशी गुरुने अनुग्रह केला म्हणून पाहुणी गुरुवार, माघ शुद्ध दशमी पाहुणे गुरुवार. अशा ह्या दिवशी मला तुकोबाराय म्हणतात गुरु भेटले. गुरु भेटायसाठी महाराज अनेक प्रकारचे श्रम लागतात, अनेक प्रकारची तपश्चर्या लागते, साधना लागते. तुकोबारायांनी केली होती. एरवी तसं गुरु मिळत नसतात. माऊलींचे कोवी समजायची कर्म सामरशा तीट होय विरेशा तीट श्री गुरु हा पैसा भेटीची का. गुरु तेव्हा भेटतात महाराज. किंवा मग स्वतः देवच गुरु बनतो. आपणची देव होय गुरु, आपणची देव होय गुरु, माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणची देव होय गुरु. देवाची भक्ती केली, देवाचं नामस्मरण केलं, जप केला की आपोआप गुरु मिळतात. हे बघा, आंबा ज्या वेळेला झाडाला पिकायला लागतो महाराज, आंबा पिकतो माहिती आहे ना, फळाला येतो आंबा आणि तो पिकायला लागतो त्यावेळेस त्याने कधी आमंत्रण द्यावं लागत नाही पोपटांना, पक्ष्यांना आमंत्रण द्यावं लागत नाही, मी पिकत चाललो तुम्ही मला या आणि खा. नाही नाही नाही. एकदा तो परिपक्व झाला की आपोआप त्या ठिकाणी पोपट पक्षी येतात, नाही का? तसं शिष्य ज्यावेळेला परिपक्व होतो, ज्यावेळेला तो साधक बनतो, त्यावेळेला गुरु आपोआप येतात. असं तुकोबारायांच्या जीवनामध्ये बाबाजी चैतन्य महाराज आले आणि त्यांनी मंत्र दिला राम कृष्ण हरी. तुकोबारायांना राम कृष्ण हरी मंत्र दिला. तो दिवस माघ शुद्ध दशमी, माघ शुद्ध दशमी गुरुवार त्या दिवशी होता. तुकाराम महाराज म्हणतात तो दिवस माझ्यासाठी धन्य आहे, कारण गुरुनी माझा अंगीकार केला. केला अंगीकार तुका म्हणे, केला अंगीकार तुका म्हणे, माघ शुद्ध दशमी पाहुणे गुरुवार, केला अंगीकार तुका म्हणे. माघ शुद्ध दशमीला तुकोबाराय म्हणतात माझा गुरूंनी अंगीकार केला आणि खऱ्या अर्थानं माझ्या जन्माला, तिथून माझा जन्म सुरू झाला, तिथून माझं खरं आयुष्य सुरू झालं, अध्यात्म माझं परिपक्व झालं. तिथून त्या ठिकाणी मला खऱ्या अर्थानं ब्रह्मत्वाची प्राप्ती झाली, खरा देव समजला. नामदेवरायांचं उदाहरण आपल्याला माहिती आहे. नामदेवरायन देव अगोदर मिळाला, नंतर गुरु मिळाले. नामदेवरायाचं चरित्र आपल्याला माहिती आहे, आता मी इथे सांगणार नाही.
देव जवळ असून सुद्धा गुरु मिळाल्यावर सार्थकता आहे. तसं तुकोबारायांच्या जीवनामध्ये या माघ शुद्ध दशमीच्या दिवशी आपल्या गुरुने अनुग्रह दिला, गुरूंनी त्या दिवशी मंत्र दिला, रामकृष्ण हरी नामाचा मंत्र दिला. तोच रामकृष्ण हरी नामाचा मंत्र वारकरी संप्रदायामध्ये सर्वांसाठी आहे. कुणीही जपा रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी असं कुणीही म्हणा, उद्धार होईल, आपोआप गुरु मिळतील, आपोआप देव मिळेल. तेव्हा आजच्या दिवशी माघ शुद्ध दशमीच्या दिवशी आपण तुकोबारायांच्या अनुग्रह दिवसाच्या निमित्ताने केलेली चिंतनसेवा श्री संत तुकोबारायांच्या चरणी आपण अर्पण करूया. पुढच्या भागापासून पुन्हा आणखी आपली ज्ञानेश्वरी प्रवचन मालिका जी चालू आहे तो 17वा भाग पुढच्या भागामध्ये आपण करू. आज तुकोबारायांच्या या अनुग्रह दिनानिमित्त तुकोबारायांचं भजन करू. तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.